नमस्कार, मी प्रमोद. जगात दरवर्षी 12 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय बालकामगार दिन म्हणून साजरा केला जातो आणि विशेष म्हणजे हा आंतरराष्ट्रीय बाल कामगार हा दिन एकूण जगातल्या 100 देशामध्ये साजरा केला जातो. ILO या आंतरराष्ट्रीय संघटनेशी संलग्न असणारे सर्व देश एकत्रित येऊन हा दिवस साजरा करतात. नेमकं बाल मजुरी म्हणजे काय? ज्यांचं वय 14 वर्षापेक्षा कमी आहे असा कुठलाही मुलगा मुलगी कुठल्याही व्यवसायामध्ये, म्हणजे धोकादायक असो अथवा बिगर धोकादायक असो, हा कायद्याने गुन्हा आहे. दुसरा, 18 वर्षापेक्षा कमी वय असणारं आणि धोकादायक क्षेत्रामध्ये काम करणारा मुलगा देखील हा बालमजुरीमध्ये येतो. आपल्या देशापुरतं बोलायचं म्हटलं तर ज्या ज्या भागामध्ये गरिबी आहे अशा गरीब कुटुंबामधील मुलं आपल्या कुटुंबाला हातभार लागावा म्हणून शाळा सोडून बालमजुरीमध्ये काम करतात. विशेषतः छत्तीसगड, MP ही जी काय मागासलेले राज्य आहेत किंवा आदिवासी भाग आहेत या ठिकाणची मुलं जास्त करून आढळून येतात. आता हे सरकारचं काम आपण एकीकडे म्हणतो, सरकारने त्याच्यावर कायदे केलेले आहेत, अनेक यंत्रणा काम करते. यासाठी प्रत्येक गावात बाल संरक्षण समिती आहे, तालुका पातळीवर कमिटी आहे, जिल्हा पातळीवर कमिटी आहे, राज्य पातळीवर कमिटी आहे आणि देश पातळीवर. इतक्या सगळ्या कमिट्या असून देखील काही ठिकाणी आपल्याला बालकं काम करताना आढळून येतात. आपण काहीच करत नाहीत. म्हणून मी महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना विनंती करतो की 12 जून हा आंतरराष्ट्रीय बालकामगार दिन भाषणं करण्यासाठी साजरा करूच नका.
अधिकाऱ्याला देखील माझी सूचना आहे, उगा आपले चार लोक घ्यायचे, उद्घाटन करायचं, कायदा वाचून दाखवायचा, हार तुरं घालायचे, चहा पाणी करायचं, त्याचा फोटो काढायचा, एखादी व्हिडिओ शूटिंग करायची आणि वरिष्ठ अधिकाऱ्याला पाठवून द्यायची, आम्ही हा दिवस साजरा केला. आउटपुट काय आहे? जोपर्यंत कुठल्याही कृतीमध्ये आउटपुट येत नाही, काही त्याच्यामधून निघत नाही, तर ते उपक्रम, ती कृती वांजुटी असते. आणि म्हणून मी महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतो की 15 जून मध्यरात्री 12 वाजेपर्यंत जे व्यक्ती कुठल्याही व्यवसायामध्ये बाल कामगार तुम्हाला नजर पडले तर त्याचा गुगल मॅपवर फोटो काढा आणि तो चाइल्ड हेल्पलाईन 1098ला फोन करून सांगा, त्यांचा नंबर घ्या आणि तो फोटो तिथं पाठवा. गुगल मॅपवर सगळे तारीख, वार, ठिकाण आलेला असतो. आणि त्याचबरोबर ज्या जिल्ह्यातून तुम्ही फोटो काढलेला आहे त्या जिल्ह्यातील माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय SP साहेब, माननीय महिला व बालकल्याण अधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त ह्यांचे ईमेल शोधा आणि तो फोटो त्यांच्या ईमेलवर पाठवा. आणि हे जे कृती करतील त्यांना आमच्या महात्मा फुले समाजसेवा मंडळामार्फत 2 फोटो काढा, 500 रुपये आमच्या संस्थेमार्फत देऊ. 5 फोटो काढा, म्हणजे एका फोटोला 250 रुपयाप्रमाणे तुम्ही कितीही फोटो पाठवा, मात्र मला पाठवच्या ऐवजी 1098ला गेला पाहिजे, आपापल्या जिल्हाधिकारी संबंधित अधिकाऱ्याला गेला पाहिजे आणि आमच्या ईमेलवर आला पाहिजे. आणि माझा हॉटस्पॉट नंबर 7775903052 ह्याच्यावर तुम्ही तो फोटो पाठवा, मात्र गुगल मॅपवर, लक्षात घ्या. खाली आपलं पूर्ण नाव वगैरे टाका आणि असे तुमचं नाव गाव आल्यानंतर, तुमचे फोटो आल्यानंतर आणि तुम्ही कलेक्टरला आणि संबंधित यंत्राला पाठवणारचे पुरावे मला पाठवा आणि नंतर तुमच्या बँकेचा डिटेल पाठवा. आमच्या संस्थेच्या वतीने एका फोटोला 250 रुपयाप्रमाणे आम्ही तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवून देऊ आणि संस्थेच्या वतीने तुम्हाला एक ऑनलाईन प्रमाणपत्र दिलं जाईल. ही खरी अर्थाने कृती करण्याची गरज आहे. लागा कामाला. धन्यवाद.